सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नाशिकच्या उपकेंद्राला कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांचे नाव देण्यावरून वाद निर्माण झालाय. हिरे यांचे नाव देण्यावरून काही विद्यार्थी संघटनांसह भाजपनं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. उपकेंद्राला स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे नाव देण्याची मागणी करत भाजप, त्याचबरोबर भारतीय जनता युवा मोर्चा, जिल्हा युवा सेना, शिंदे गट, नाशिक विद्यार्थी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शिवणे येथील उपकेंद्राच्या इमारतीला स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नाव असलेला फलक लावलेला आहे. विद्यापीठ अधिसभेत उपकेंद्राला भाऊसाहेब हिरेंचे नाव आणि नगर उपकेंद्राला पद्मश्री डॉक्टर विखेंचे नाव देण्याचा प्रस्ताव मंजूर करत तो अंतिम निर्णयासाठी विद्यापीठाच्या अधिकार मंडळाकडे पाठवण्यात आलेला होता. मात्र उपकेंद्राला हिरे यांचे नाव का यावरून वाद निर्माण झाला. भाजपसह विविध विद्यार्थी संघटनांनी हिरेंच्या नावाला विरोध करत उपकेंद्रात धडकत स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नाव देण्याची मागणी केली. विद्यापीठानं हिरे यांचे नाव दिले तर आंदोलन उभारण्याचा इशारा ॲडव्होकेट अजिंक्य गीते, आदित्य बोरस्ते, युवराज मोरे, सागर शेलार, डॉक्टर वैभव महाले यांनी दिला.
आज आपण अनेक वृत्तपत्रांमध्ये खोडसाळपणा करून कर्मवीर भाऊसाहेब हिरेंचं नाव जे देण्यात आलं असा ठराव मंजूर अशी ज्या काही बातम्या आल्या त्या विरोधात भारतीय जनता युवा मोर्चा म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर ज्या नाशिकच्या भूमीत जन्माला आले आणि या राष्ट्रासाठी त्यांनी जन्मठेप आणि अनेक राष्ट्रासाठी जीवन दिलं, त्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचं नाव या कॅम्पसला द्यावं अशी मागणी आम्ही करतो. त्यानंतर ज्या खोडसाळपणा करून मुख्यमंत्र्यांच्या बदनामी करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहे, तर असा कोणताही प्रस्ताव विद्यापीठाने सुद्धा आम्हाला आता असं सांगितलं आहे, असा कोणताही पत्रव्यवहार मुख्यमंत्री कार्यालयासोबत झालेला नाही. त्यामुळे फेक नरेटिव्ह करून माननीय मुख्यमंत्र्यांचा जो बदनामी करण्याचा प्रयत्न चालू आहे त्या विरोधातही आम्ही तीव्र नाराजी व्यक्त करून आज आपल्याला विद्यापीठाला आम्ही कुलगुरू आणि प्रकुलगुरूंसोबत सुद्धा बोललोय आणि ते जाहीर प्रकटन काढणार आहे का असा कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार मुख्यमंत्र्यांशी झालेला नाही आणि ह्या नावाच्या विषयात कोणता प्रकरण झालेलं नाही. त्यामुळे आपल्या सर्व नाशिककरांच्या भावना घेऊन स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर असं नामांकन सुद्धा आम्ही ह्या विद्यापीठात कॅम्पसचं आज करण्यात येणार आहे आणि त्या मुख्यमंत्र्यांच्या बदनामी सुद्धा आम्ही आज तीव्र आंदोलन करण्यात आलं.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं उपकेंद्राचं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अशा नाशिकमधल्या सर्व साम राजकीय संघटनेंनी मिळून कॅम्पसला नाव द्यायचं ठरवलं आहे. काही लोकांनी खोडसाळपणा करून एका कुटुंबाच्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी द्यायचा प्रयत्न केला होता, जो काही कुठं ठराव मंजूर नाही, काही नाही, फक्त काही लोक हाताशी धरून व विद्यापीठ विकायच्या निघायच्या हिशोबाने हे सर्व कृत्य करत आहेत. आम्हाला कोणाचा विरोध नाही, पण त्या सावरकरांनी त्यांचं आयुष्य राष्ट्राकरता देशाकरता घालवलं, जे आमच्या नाशिकचे होते त्यांचं नाव या विद्यापीठ उपकेंद्राला दिलं गेलंच पाहिजे, ही आमची भावना होती. म्हणून आज या सर्वजण या ठिकाणी येऊन आम्ही तसं या ठिकाणी निवेदन पण दिलेलं आहे आणि तसं आम्ही नामकरण पण केलेलं आहे. हे याच्यात कर्मवीर भाऊसाहेब हिरे कुटुंबाच्या नावाने एक ठराव आजच्या एका वृत्तपत्राला आला होता. मुळात असा कुठला ठराव अजून पास झालेलाच नाही, पण त्यांनी काही लोकांना हाताशी धरून अशा बातम्या लावून घेतल्या, फेक नेरेटिव्ह आणि या सर्व गोष्टी सी एमला सुद्धा त्यांनी फेक नेरेटिव्ह असं केलेलं आहे. त्याच्यामुळे असं आम्ही चुकीचं हे ज्या गोष्टी हे कुटुंब करतंय याचा आम्ही निषेध करतो.
दरम्यान या वादानंतर विद्यापीठानं परिपत्रक काढत अधिसभेत हा प्रस्ताव मंजूर झालेला असून तो अधिकार मंडळाकडे पाठवण्यात आल्याचं म्हटलेलं आहे. यावर विचार करून अंतिम निर्णय जाहीर केला जाणार असल्याचं विद्यापीठानं नमूद केलं आहे. तर उपकेंद्राला कर्मवीर हिरेंचे नाव ही खोटी आणि अर्धसत्य सांगणारी माहिती आहे, असा कुठलाही निर्णय विद्यापीठानं घेतलेला नाही. प्रस्ताव मांडण्यात आला होता पण त्याला विरोध झाला. वाद टाळण्यासाठी समिती गठीत करावी, ही समिती अधिकार मंडळ मॅनेजमेंट काउन्सिलला अहवाल देईल असा प्रस्ताव झाला इतकंच, असं स्पष्टता मॅनेजमेंट काउन्सिलचे मेंबर सागर वैद्य यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.